नमस्कार. आता निरूपा ही सत्याला खूप काही बोलत असते, त्याला घराच्या बाहेर काढायला निघते, पण मीरा म्हणते थांबा थांबा, बाबांची पेन्शन मी मिळवून देईन, ह्यांना काही बोलू नका आणि यांचा यात काही दोष नाहीये, बाबांची पेन्शन आम्ही मिळवून देऊ. आता मात्र पंकज म्हणतो कसं मिळवणार आहेस ग पेन्शन तू? तेव्हा मीरा म्हणते बघा मिळवते की नाही. तर इकडे आता सत्याला वाईट वाटत असतं की मी उगाच तिथे त्या साहेबाला बोललो, उगाच मी कोर्टात राडा केला, माझ्या बापाची पेन्शन मिळाली असती, माझ्या एका चुकीमुळे ती आता रखडली आहे, ती आता मिळेल की नाही असं त्याला वाईट वाटत असतं आणि त्याच्या डोळ्यात पाणी असतं. तेवढ्यात तिथे मीरा येते आणि मीरा बघते तर सत्याला खूपच वाईट वाटलेलं असतं. आता याला कसं समजवायचं हे त्याला तिला समजत नसतं. त्यानंतर सत्या हा सुधाकरशी बोलायला जातो. तो म्हणतो बाप आपली चुकी नसताना आपण का झुकायचं, का समोरच्याला आपण सॉरी म्हणायचं, हे मला काही पटत नाही. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात अरे बाळा, कधी कधी आपली चुकी नसताना सुद्धा आपल्याला झुकावा लागतो, कारण पुढच्या सर्व गोष्टी सुखकर व्हाव्या म्हणून. तेव्हा सत्या म्हणतो नाही, जेव्हा बापाचा प्रश्न असतो तेव्हा समोरच्याने झुकायचं. माझ्या बापाला कोणी काही बोलला तर त्याला मी फोडला, मी माझ्या बापासाठी काही करेन, पण मी माझ्या बापासाठी कोणापुढे झुकणार नाही. त्यानंतर सत्या हा रूममध्ये येतो आणि विचार करत असतो. तेव्हा लगेच मीरा त्याला बघून म्हणते तुमचा हा राग, हा रागच तुमचा भारी पडला, तुम्ही असं रागावला नसतात तर आता आपल्या बाबांची पेन्शन अडकली असती, माहीत आहे का तुम्हाला, या रागामुळेच सगळं झालेलं आहे. तेव्हा सत्या म्हणतो ए धूमकेतू, जो कोणी माझ्या बापाला काही बोलेल त्याला मी सोडणार नाही. मग हा सत्या पेटून उठेल. तेव्हा मीरा म्हणते एक मिनिट थांबा थांबा, माझ्या डोक्यात एक आयडिया आली आहे, या रा-, रागाचाच वापर करून आपण आता आपली पेन्शन मिळवायची. तेव्हा सत्या म्हणतो कोणती आयडिया, बोल पटकन. तेव्हा लगेच मीरा म्हणते अहो आपले रवी भाऊजी, रवी भाऊजींचं ज्या मुलीवर प्रेम आहे ना ती त्या विक्रम सरांचीच मुलगी आहे रिया. ते ऐकून आता सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सत्या म्हणतो काय, त्या मुलीसोबत या आपल्या रव्याचं प्रेम आहे, अगं हे मला आधी का नाही सांगितलंस? आता आत्ताच्या आत्ता जातो आणि त्या रव्याला चांगलंच कान पडवतो, आत्ताच्या आत्ता ब्रेकअप कर सांगतो. तेव्हा मीरा म्हणते अहो थांबा, मी काय सांगते आणि तुम्ही काय बोलताय, आपण त्याच्याकडे जायचं आणि त्याला सांगायचं बघ तुझ्या मुलीचं आणि माझ्या भावाचं प्रेम आहे, त्यामुळे त्या दोघांना वेगळं करायचं असेल तर तू त्यासाठी या पेन्शनच्या पेपरवर सह्या कर, तरच ते दोघं वेगळे होतील. आपण हा फक्त असं नाटक करायचं आहे, ते दोघं कधीच वेगळे होणार नाहीत. तेव्हा सत्या म्हणतो ठीक आहे. मग सत्या आणि मीरा हे विक्रांतकडे येतात आणि विक्रांतला म्हणतात की तुझ्या मुलीचं आणि माझ्या भावाचं एकमेकांवर प्रेम आहे, ते दोघं एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि ते लग्न करायला तयार आहेत. तेव्हा विक्रांतच्या पायाखालची जमीन सरकते. तो म्हणतो काय, माझ्या पोटच्या मुलीने हे मला सांगितलं नाही, पण या परक्या माणसाकडून मला समजतंय. तेव्हा विक्रांत म्हणतो, नाही, मी तुमच्यासारख्या फालतू माणसांकडे माझी मुलगी कधीच देणार नाही. मी माझ्या मुलीला मारून टाकेन पण तुमच्या घरात पाठवणार नाही, अशा भिकारड्यांच्या घरात. तेव्हा सत्या म्हणतो, ए कोणाला भिकारड्या म्हणतोस, आणि नकोच आहे आम्हाला तुझी मुलगी, आम्ही पण तुझ्या मुलीला अशा माजुरड्या मुलीला घरात घेणारच नाही, चल. पण माझा भाऊ काही ऐकणार नाही, माझ्या भावाचं तुझ्या मुली खूप प्रेम आहे, त्याने जर तिला पळवून नेली तर काय करशील? तेव्हा विक्रांत म्हणतो, मी दोघांनाही ठार मारेन. तेव्हा सत्या म्हणतो, माझ्या भावाला हात तर लावून दाखव. हे बघ मी तुला सांगतो, जर माझ्या माझा भाऊ तुझ्या मुलीपासून लांब राहायचा असेल तर तू या पेन्शनच्या फॉर्मवर सह्या कर, मी तुला गॅरंटी देतो की माझा भाऊ तुझ्या मुलीच्या आसपास पण फिरकणार नाही. तेव्हा लगेच विक्रांत विचार करतो आणि म्हणतो, ठीक आहे, मी पेन्शनच्या फॉर्मवर सह्या करायला तयार आहे. आणि तो पेन्शन पेन्शनच्या फॉर्मवर सह्या करतो आणि म्हणतो, माझी रिया त्या पोरासोबत अजिबात दिसता कामा नये, नाहीतर मी तुला येऊन चांगलंच थोबडवेन. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे. तर आता सत्या आणि मीराने चांगलंच विक्रांतला उल्लू बनवून त्याच्याकडून सह्या ब घेतलेल्या आहेत आणि ते सह्या घेऊन घरी येतात. आणि सत्या आनंदाने धावत घरात येतो आणि म्हणतो, बाप बाप हे बघ, पेन्शनच्या पेपरवर त्या विक्रांतने सह्या केल्या आहे. सुधाकर गायकवाड ते पेपर बघतात आणि त्यांना खूप आनंद होतो आणि म्हणतात, अरे कशा काही त्याने सह्या केल्या? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, ही माझ्या बायकोची कमाल आहे. तर आता सुधाकर गायकवाड देखील मीराचं खूप कौतुक करतात आणि निरूपा हादरून जाते. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.